Govandi मुंबईपासून वेगळीच ठेवतात लोक आणि इथे नशेचा कारोबार पण चालतो. मी जेव्हा पार्टीमध्ये एंटर झालो तेव्हा सगळ्यात जास्त रिस्पेक्ट मला वाटतं मला भेटली आणि माझ्या बरोबरचे जे होते ते सगळ्यांनाच भेटते रिस्पेक्ट, पण एक आपुलकी ज्याला बोलतात ना आपण, आपुलकीने सगळ्यांनी जवळ घेतलं. तर एम I एमचे जे वरिष्ठ नेते आहेत, तुम्ही बॅरिस्टर साहेबांपासून पूर्ण खालच्या पटीत आलात तर कोणी भाषिक, प्रांतिक, सांप्रदायिक कधीच वाद अशी तुम्हाला ऐकायला नाही भेटणार. ते
मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप, आपल्यासोबत Vijay Ubale आहेत जे एम I एमचे विजयी उमेदवार आहेत आणि आपण जाणून घेतोय की एम I am पक्षाकडनं त्यांनी निवडणूक लढवली कशी आणि याचबरोबर ते जिंकून नक्की कसे आले. अ, काय सांगाल, खरं म्हणजे एम I am पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवली, तुम्ही पेशाने शिक्षक आहात, तर अ, ही गणितं नक्की तुम्ही जुळवलीत कशी?
सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो की आपण आपल्या मा चॅनेलच्या माध्यमातून अ, माझी मुलाखत घेत आहेत. त्याच्यानंतर मी बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, अकबर साहेब, अहमद बलाला साहेब जे तेलंगणाचे एम एल ए आहेत. नंतर मी येतो महाराष्ट्रामध्ये, जर इम्तियाज जलील साहेब आहेत, आपले महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी एम I एमचे अतिक अहमद खान सर, गोवंडी मानखुर्द शिवाजीनगर तालुक्याचे इरफानभाई, जावेद मुल्लाभाई, तर ह्या लोकांनी खूप अ, पाठिंबा दिला आणि स- अतिक सरांनी मला दोन तीन वेळा अप्रोच केला की तुम्हाला इलेक्शन कंटेस्ट करायचं. मग दोन वेळा मी त्यांना बोललो की सर, माझ्यापेक्षा जर चांगलं कोणी असेल तर आपण त्याला पाठवू शकता, पण सर बोलले नाही, तुम्हालाच कंटेस्ट करायचा आहे, you have to. तर मी स्वतःचं मन बनवलं मग नंतर आणि मग उतरलो याच्यात. जेव्हा आम्ही हैदराबादला गेलो, जेव्हा ए बी फॉर्म आम्हाला देण्यात आला तेव्हा सांगितलं गेलं की आम्हाला पैसा नाही विचारला की तुमच्याकडे एक रुपया तरी आहे का. आम्हाला फक्त एवढं विचारलं की सांगितलं, विचारलं म्हणजे सांगण्याचा त्यांचा उद्देश हा होता की जमिनीवर राहून लोकांचं सेवा करायची.
तुम्ही पेशाने शिक्षक आहात, मग राजकारणात कसे आलात, एम I एमशी जोडले कसे गेलात, ह्याच्याबद्दल सांगा ना.
मी राजकारणात अ, समजा आता एम I am पार्टीमध्ये मी दोन हजार बावीसपासून आहे आणि जॉईंट सेक्रेटरी, तालुक्याचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून गेल्या एक वर्षापासून ते पद भोगत आहे आणि ते अ, अतिक सरांनी मला त्याच्यामध्ये प्रवाहात घेतलं आणि ते स्वतः शिक्षक आहेत. तर असे भरपूर पार्टीज आहेत इथे, आंबेडकराईट पार्टी पण आहेत, पण इमानदार लोकं भेटणं खूप कठीण आहे आणि इमानदारीच्या बाजूला उभं राहणं हे खूप चांगलं काम आहे आणि महत्त्वाचं पण आहे. आणि ह्या एरियामध्ये जसं गोवंडीचं जो आहे, गोवंडी मुंबईपासून वेगळीच ठेवतात लोकं आणि इथे नशेचा कारोबार पण चालतो. अतिक सरांचे तुम्ही व्हिडिओज वगैरे किंवा त्यांचे भाषणे वगैरे बघितलं तर तुम्ही नशेवरती जास्तीत जास्त काम केलं आहे. हेच नाही की इलेक्शनचं इलेक्शन तोंडावर आलं आहे म्हणून केलं आहे, आधीपासून काही वर्षानुवर्षे हे काम चालू आहे. आणि मी स्वतः शिक्षक आहे आणि शिक्षकांना अ, अशी लोकं भेटणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून मी त्यांना पण जॉईन झालो आहे. एम I am आता पार्टीमध्ये गोवंडीमध्ये सध्या वकिलांची एक विंग आहे, डॉक्टरांची विंग आहे, असे शिकलेले लोक आहेत आणि शिकलेल्या लोकांमध्ये राहून आपल्या विभागाचा विकास करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
मात्र पाहायला गेलो तर अ, म्हणजे एम I am एक अल्पसंख्याकांची पार्टी म्हणून प्रचलित आहे भारतामध्ये. अशा वेळी तुम्ही एक हिंदू असूनही पक्षात कसे गेलात, तिकीट मिळवलं, अ, तुम्हाला समर्थन मिळालं, नगरसेवक झालात, हा प्रवास कसा होता?
हा प्रवास म्हणजे खूप खडतर प्रवास झाला, पण चांगल्या रीती आम्ही तो पार पाडला. आणि जसं की आपण जसं बोलता मायनॉरिटीची पार्टी आहे असं लोकांनी एक एका धर्माला धरून किंवा एका संप्रदायाला धरून बोलतात, पण तसं काही नाही. मी जेव्हा पार्टीमध्ये एंटर झालो तेव्हा सगळ्यात जास्त रिस्पेक्ट मला वाटतं मला भेटली आणि माझ्या बरोबरचे जे होते ते सगळ्यांनाच भेटते रिस्पेक्ट, पण एक आपुलकी ज्याला बोलतात ना आपण, आपुलकीने सगळ्यांनी जवळ घेतलं, त्याच्याबद्दल या पार्टीबद्दल आदर खूपच वाढला आणि अजूनही रिस्पेक्ट वाढली आहे. आणि तसं मी आपल्याही लोकांना जॉईन करतो. जसं आपण बोललात की हिंदू, माझ्या कास्ट सर्टिफिकेटवरती बुद्धिस्ट असं लिहिलेलं आहे, तर सगळे बुद्धिस्ट लोकं जे आहेत ना ते पूर्ण एम I एमकडे आता झुकलेले आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने आता एम I एममध्ये येण्याचे मला कॉल येत आहेत की आम्हाला पार्टीमध्ये घ्या, प्रवेश कर करून घ्या आमचा. आपण त्यांना सगळ्यांना आता घेणार आहे, हिंदू मुस्लिम सगळ्यांना एक बोलतात ना, एम I am he social जस्टिसवरती काम करणारी पार्टी आहे, ती सगळ्यांना सामावून घेणार. सामाजिक न्याय हे सगळ्यांसाठी आहे, संविधान सगळ्यांसाठी आहे आणि संविधानावर जे काम करतात, जे संविधानाचं संरक्षण करतात, अशा लोकांना आपण साथ देणं खूप गरजेचं आहे.
मला खरा प्रश्न विचारतो, जर आपण परिसरात गेलो खास करून गोवंडीमध्ये तर मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आपल्याला दिसते, तर त्यावर आपण काही मार्ग काढणार आहात का? त्यावर आपलं काही व्हिजन आहे का वॉर्डविषयी?
स्वच्छतेवरती मला वाटतं पूर्ण बी एम सी महानगरपालिकेमध्ये कोणी जाहीरनामा आपला दिला नसेल, पण एम I am party अशी आहे की गोवंडीमध्ये त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. त्याच्यामध्ये पंधरा मुद्दे आहेत आणि ते मुद्दे काय आम्ही बसून पार्टीच्या लोकांनी बसून नाही बनवलेत, ते आम्ही सगळ्यांचे व्ह्यूज घेतलेत, जनतेचे पण, त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, शिक्षक आहेत, इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, सगळे लोकांचे सगळ्यांनी मिळून ते पंधरा मुद्दे बनवले आहेत. ते सगळ्या मुद्द्यांवरती आम्ही प्रामाणिकपणे काम करणार आणि त्याच्यासाठी आम्ही टीम पण नेमणार आहे की त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. हायजीनचे मुद्दे झाले, एज्युकेशनचे झाले किंवा दुसरे आणखीन आपले बरेचसे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरती आपण काम करणार आहोत. ते पंधरा मुद्दे मला वाटतं आपण वाचावे, आपल्या चॅनल माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावे, तेव्हा लोकांना कळेल की नक्की आम्हाला आम्ही रोडमॅप काय बनवलं आहे.
तुम्ही नगरसेवक म्हणून नागरिकांना काही वचन द्याल का?
मी नगरसेवक म्हणून नागरिकांना एवढंच सांगेल की जिथे जिथे लोकांचे कंप्लेंट्स आणि गरजा आहेत त्या गरजांची पूर्तता करणे हा एका नगरसेवकचा म्हणजे ड्युटी असते. ती ड्युटी मी प्रामाणिकपणे आणि प्रामाणिक मनाने ती पूर्ण करेन.
एक शेवटचा प्रश्न, दोघंही कोणीही उत्तर द्या, ते म्हणजे आपण जर परिसर बघितला आपला संपूर्ण, तर या ठिकाणी फार कमी ठिकाणी स्वतःहून मराठी बोलली जाते, याविषयी आपण काही पुढे करणार आहात का, काय सांगाल?
असं तुम्ही बघितलं की तुम्ही एम I एमवरती जसं आता काही लोक आरोप लावतात एका समुदायाची पार्टी आहे, असं आहे तसं आहे, तर एम I एमचे जे वरिष्ठ नेते आहेत, तुम्ही बॅरिस्टर साहेबांपासून पूर्ण खालच्या पटीत आलात तर कोणी भाषिक, प्रांतिक, सांप्रदायिक कधीच वाद अशी तुम्हाला ऐकायला नाही भेटणार. त्यांच्या भाषणात कधीच कोणत्या धर्माचा, कोणत्या भाषेचा विरोध नसतो. जे लोक बाकीचे जे पार्टीजमध्ये लोक बोलतात ते त्यांना एक उत्तर असतं, बरोबर की नाही? ते कधीच भाषेवरून किंवा धर्मावरून, प्रांतावरून कधीच भाषा करत नाही.
धर्माचा काही लेणार देणार नाही भाषाचा, चाहे किंवा उर्दू भाषा होऊ द्या, ते मुसलमानांची भाषा नाही आहे, किंवा मराठी भाषा होऊ द्या, ते मराठी लोकांना, ते हिंदू लोकांची भाषा नाही, हे महाराष्ट्राची भाषा. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतात, तर महाराष्ट्राचं जे कामकाज आहे मराठी भाषेमध्ये चालतात. आम्हाला शिकायला पाहिजे मराठी भाषा. आणि आम्ही हे पण बोलू की जेना ज्या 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 लोकांना मराठी न नाही येतात आहे त्यांच्यावर काही असा करायचा नाही की तर मराठी बोल. मराठी शिकायला पाहिजे, शिकून मराठीवर शिकून मराठी भाषाचा उपयोग करून मराठीमध्ये कामकाज करायला पाहिजे. आम्ही पण शिकतो आहे आणि आमचे जे कॉर्पोरेट जिंकून आले ते सर्वांना आम्ही मराठीची क्लास लावून मराठी शिकवणार आहे.
जितकेही एम I एमचे कॉर्पोरेटर आहेत त्यांना आम्ही मराठी शिकवू, याचबरोबर परिसराचा विकास करू असं वचन यावेळी दिलं झालं आहे. त्यामुळे भविष्यात नक्कीच त्यांना ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत ते पाळतात का हे पाहावं लागणार आहे. बघत रहा Lokmat Mumbai.